ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये घरफोडीत सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा 1,85,000चा ऐवज चोरल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कॅम्प 3 शांतीनगरमध्ये राहणाऱ्या मंगला खिल्लारे या कामावर गेल्या असताना घराचा कोणीतरी अज्ञात इसमाने कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करून घरातील सोने, चांदी आणि कॅश रक्कम असा एकूण 1,85,000चा ऐवज चोरी केला. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अज्ञात चोरट्यांच्या शोधात आहेत.
मंगल धोंडीभाऊ खिलारे आणि तीन चार मी इथं शांतीनगरमध्ये राहते, दत्ताप्रसाद वडापावच्या सामने. आणि कामाला गेलेले असताना माझ्या घरातून 4-5 तोळे सोने गेले आणि चांदी गेली 5-6 तोळे आणि कॅश गेले 10,000 रुपये.
मावशी, तुमची नेमकी मागणी काय आहे?
माझी मागणी की पोलीस लोकांनी लवकरात लवकर चौकशी करावं आणि माझी काय जी वस्तू आहे ती लवकरात लवकर मिळावं अशी माझी मागणी.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.